मी आत्ता सध्या उभा आहे एन एच फोर हायवेला, जे की पुणेवरून हा कागलला जाणारा मार्ग. मी आता इथं जात असताना मला ही नदीकाठची शेती दिसली की गेले आठ दिवस ही संपूर्ण ऊसं ही पाण्याखाली आपल्याला गेलेली पाहायला मिळतात. पण यात प्रचंड प्रमाणात असं नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण की इतके दिवस पाणी राहिल्यामुळे की ऊसाची स्थिती ही एकदम बिकट झालेली असलेला असणार आहे. तसेच पाण्याचं प्रमाण अजूनही पाणी भरपूर प्रमाणात आपल्याला या ब्रिजला जायला मिळते. ही जी समोर दिसतो की हा उंचगावचा एरिया आहे. तरी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर पाणी ओसरल्यानंतर पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, नुकसान भरपाई म्हणजे ज्या तुलनेत खर्च झालेला असतो त्या तुलनेत किमान पंच्याहत्तर टक्के तरी नुकसान भरपाई ही या शेतकऱ्यांना मिळावी, इतकेच होप करूया आणि जास्त नुकसानही व्हायला नको आणि पाणी पूर लवकर ओसरावी अशी आशा करूया. अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.